स्वागतम सुस्वागतम.
दिनांक तीन एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर अमेरिकेतील न्यूयॉर्क येथे राहणाऱ्या मार्टिन कुपर या मोटोरोला कंपनीच्या इंजिनियरने जगातला पहिला मोबाईल फोन विकसित केला. तेव्हापासून हा मोबाईल दिवसेंदिवस ओव्हर स्मार्ट होत चालला आहे, पण त्याचा वापर करणारा माणूस मात्र तितकाच स्मार्ट होत चालला आहे. आता हेच बघा ना, पूर्वी आपल्याला सकाळी झोपेतून उठवायचे काम हा करायचा, पण आता या कोंबड्याचा ओरडून ओरडून घसा बसला तरी आपण काही उठत नाही, कारण आता आपल्याला उठवतो तो आपल्या मोबाईलचा अलार्म. पूर्वी एका व्यक्तीची लोक खूप आतुरतेने वाट बघायचे आणि ती व्यक्ती म्हणजे पोस्टमॅन. आज मोबाईलमध्ये एस एम एस आणि व्हॉट्सअपमुळे पत्र आणि पोस्टमन हे दोघेही हरवून गेले आहेत. पण त्यावेळी पत्रासाठी असणारी ती ओढ आणि ते पत्र वाचताना होणारा तो आनंद हा वेगळाच होता. आज मोबाईलवरचे दोन दोन मिनिटांनी येणारे मेसेज वाचताना तो आनंद तुम्हाला कुठेतरी जाणवतो का हो? पूर्वी बाळाला झोप येत नसली की आई त्याला मांडीवर घ्यायची आणि
निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही.
आणि आता बाळ रडायला लागलं तर त्याची आई, सॉरी सॉरी त्याची आजच्या मोबाईल युगातली मम्मी.
अरे काय झालं, कशाला रडतोयस? मला काम आहे ऑफिसचं भरपूर, थांब ना थोडा वेळ. एक काम कर, हा घे मोबाईल आणि हा तुझा व्हिडिओ आहे ना बघत बस, आणि आता अजिबात रडू नको हा, प्लीज मला काम करू दे.
<laughs> बघा बघा, मोबाईल हातात येताच बाळ कसं शांत होऊन गौतमी पाटीलचे व्हिडिओ एक टक बघतोय. <laughs> तर अशी घडत आहे आपली आत्ताची पिढी. तुम्ही सुद्धा हेच करता का हो? आणि जर करत असाल तर एकदा हा विचार नक्की करा की आईच्या कुशीत शिरून शांत होणारे बाळ आता मोबाईल मध्ये शिरून शांत होऊ लागले आहे. पूर्वी सुट्टी असली की मुले आधी मैदान गाठायची, मग सायकलचे टायर घेऊन त्यांची शर्यत लागायची. सूर पारंबी, विटी दांडू, आबाधुबी, गोट्या, हुतुतू, लपाछुपी, आंधळी कोशिंबीर असे खूप सारे खेळ त्यावेळी मुले खेळायची. पण तीच मैदाने आज मुलांची वाट बघत ओस पडलेली दिसतात, कारण मुलांनी आता मोबाईललाच आपले मैदान करून टाकले आहे.
संवाद साधणे व माहिती मिळवणे ह्या गोष्टीसाठी विकसित केला गेलेला मोबाईल आता ते सोडून बाकीच्या फालतू गोष्टीसाठी जास्त वापरला जातो. आधी फोटो काढण्यासाठी फोटोग्राफरची गरज लागत होती, पण आता मोबाईलने तिथे सुद्धा सेल्फी नावाचा पर्याय उपलब्ध करून दिला. पण सेल्फीचे हेच वेड सध्या त्याला निष्काळजी बनवत चालले आहे.
ब्युटिफुल सीन. हे पटकन ना इकडे सेल्फी घेऊन टाकते.
अगं अन्वी, जरा सांभाळून, मागे खोल दरी आहे.
काय बोलतो? अरे मग सेल्फी अजून भारी येईल बघ. थोडं टॉप अँगलने घेते. Wow, it's awesome.
बघितलं ना, त्या एका फोटोच्या नादात तिला कायमच एका फोटो फ्रेम मध्ये जाऊन बसावं लागलं. आज मोबाईल आपल्यापेक्षाही मोठा झाला आहे आणि तो सहज मोठा नाही झाला, तर आपलं बरंच काही खाऊन मोठा झाला आहे. तेव्हा पालकांनो, आताच सावध व्हा, कारण तुमच्या मुलांना या मोबाईलच्या जाळ्यात अडकण्यापासून वाचवणं हे फक्त आणि फक्त तुमच्याच हातात आहे. तेव्हा चला, आपल्या लाडक्या विघ्नहर्ता गणपती बाप्पाला साकडं घालूया की मोबाईलच्या या मोहजाळातून येणाऱ्या पुढच्या पिढीची सुटका होऊ दे, माणसातील हरवत चाललेला संवाद आणि माणुसकी परत येऊ दे आणि हे जग पुन्हा एकदा आनंदाने भरून जाऊ दे. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मित्र बोरकर आणि बंधू मुणगे आडोळवाडी येथे गणपतीसमोर चलचित्र मोबाईलच्या जाळ्यात अडकलेली तरुण पिढी उत्कृष्ट असे सादरीकरण केलेलं आहे इथं.
बाबा वरती आणलीस.